शंकरपाळी खायला तर खूप आवडतात, पण शुगरचा त्रास आहे म्हणून खाता येत नाही असे बरेच जण असतील. मग ही खारी शंकरपाळीची रेसिपी त्यांच्यासाठी. तर हाय हॅलो नमस्ते, मी ज्योती स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आजची आपली रेसिपी आहे खुसखुशीत खारी शंकरपाळी. ही खारी शंकरपाळी शुगरवाल्यांसाठी तर आहेच, पण लहान मुलांनासुद्धा ही खारी शंकरपाळी खायला खूप आवडते आणि बनवायला खूप सोपी आहे. खूप कमी साहित्यात अगदी झटपट तयार होतात ही खारी शंकरपाळी. चला तर मग आता वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर तुम्ही प्रमाण वाढवून घेऊ शकता. आता 2 वाटी मैदा मी इथं घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमच हळद घालायची आहे, 1 चम्मच भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे, 1 चम्मच ओवा घालायचा आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे पूर्ण आता या मैद्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. इथं मी 2 चम्मच पोहे खाण्याचे 2 चम्मच तेल कडकडीत तापवून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे आणि अगोदर उलथण्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडंसं गरम आहे त्यामुळे आपल्याला उलथण्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं सारण थंड झालं म्हणजे आपल्याला हाताने हे तेल या मैद्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेलाचं प्रमाण अगदी योग्य ठेवायचं, त्यामुळे आपली शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार होतात. आता पूर्ण तेल मी या मैद्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हातामध्ये मूठ तयार व्हायला हवी. त्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता जशी आपण कणिक मळून घेतो तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टसर असा गोळा अजिबात करायचा नाही. ज्या पद्धतीने पोळीसाठी आपण कणिक मळून घेतो तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पोळीसाठी जसं पीठ मळून घेतो तसंच मी मळून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून 15 मिनिट आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे आणि 15 मिनिटानंतर परत आपल्याला एकदा हे असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण पोळीला जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा आपल्याला याचा गोळा घ्यायचा आहे आणि याची आता मस्त अशी एक पारी लाटून घ्यायची आहे आणि यावरती तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर चाळणीने अगदी थोडासा आपल्याला यावरती मैदा घालायचा आहे. त्यानंतर आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी फोल्ड मारून याचा मस्त असा पराठा जसा लाटतो तसाच आपल्याला याचा लाटून घ्यायचा आहे. आता आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. मी इथं चौकोन आकारात हा पराठा लाटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर याची आता आपल्याला मस्त अशी शंकरपाळी पाडून घ्यायची आहे. तर चौकोन आकारात मी अशी शंकरपाळी पाडून घेते. ही पोळी लाटताना आपल्याला अशी पातळच पोळी लाटायची आहे, जास्त जाडसर पोळी अजिबात लाटायची नाही. तुम्ही पाहू शकता मी अशी पातळच पोळी लाटून घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व शंकरपाळी ही बनवून घेतलेली आहे. ही शंकरपाळी बनवायला खूप सोपी आहे, खूप कमी वेळात तयार होतात खारी शंकरपाळी. तुम्ही या दिवाळीला ही रेसिपी नक्की ट्राय करा.
आता सर्व शंकरपाळी मी अशाच पद्धतीने बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला हे तळून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं. आता त्यामध्ये आपल्याला ही शंकरपाळी घालायची आहेत आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला मोठी ठेवायची. त्यानंतर मंद गॅसवरती मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. मस्त लालसर बदामी रंग येईपर्यंत आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असा लालसर बदामी रंग आपल्या शंकरपाळीला आलेला आहे. आणि शंकरपाळी तळत असताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, त्यामुळे अगदी आतपर्यंत ही शंकरपाळी मस्त अशी तळल्या जातात. तुम्ही पाहू शकता मस्त असा रंग आपल्या शंकरपाळीला आलेला आहे. आता अशाच पद्धतीने मी आणखी सर्व ही शंकरपाळी जी आपण बनवून घेतलेली आहे ती तळून घेते. मस्त खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. खूप कमी वेळात तयार होणारी ही रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही पाहू शकता मी सर्व शंकरपाळी तळून घेतलेली आहे. खूप मस्त कुरकुरीत अशी आपली खारी शंकरपाळी तयार झालेली आहे. तुम्ही या दिवाळीला ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.